नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. माऊलींच्या वारीच्या प्रवास मार्गावरचं हे दहावं पुष्प अभंग रूपामध्ये मी आज आपल्यासमोर गुंफणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे मी आज या ठिकाणी माझा ऑडिओ सादर करत आहे, व्हिडिओ काढण्यापेक्षा व्हिडिओ काढायला न जमल्यामुळं. तर आज फलटण या गावामध्ये माऊलींची वारी मुक्काम करते. फलटण या गावाचं महात्म्य, फलटण या गावाची जी परंपरा आहे वारीची आणि या फलटणला जो ऐतिहासिक वारसा आहे त्याचं वर्णन मी या माझ्या अभंगरूपी काव्यातून, या पुष्पांजलीतून केलेलं आहे. ते माऊलीच्या चरणी आज मी हे दहावं पुष्प अर्पण करणार आहे. ऐकूया माझं आजचं हे वारी मार्गावरचं दहावं पुष्प. चांदोबाचा लिंब तरड गावाशी, वारी मुक्कामाशी थांबलेली, काल रिंगणाचा आनंद घेऊन मुक्कामापासून निघे वारी. सातारा जिल्ह्यात तालुका महान, सातारा जिल्ह्यात तालुका महान, नाव फलटण असे त्याचे, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. कार्तिक मासात यात्रा ही आगळी, कार्तिक मासात यात्रा ही आगळी, रामाची दिवाळी नाव त्यासी, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. पुरातन काळी गाव संस्थानाचे, पुरातन काळी गाव संस्थानाचे, निंबाळकरांचे राज्य होते, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. निंबाळकरांचा इथे राजवाडा, निंबाळकरांचा इथे राजवाडा, चाले गावगाडा येथून या, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. महानुभावाचे संत चक्रपाणी, महानुभावाचे संत चक्रपाणी, याच फलटणी जन्म त्यांचा, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. शेती हा लोकांचा मुख्य व्यवसाय, शेती हा लोकांचा मुख्य व्यवसाय, बाणगंगा माय तालुक्याची, गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे.
घोड्यांचा बाजार असंख्यात पागा, घोड्यांचा बाजार असंख्यात पागा, डाळिंबाच्या बागा शेतीमध्ये. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. असा इतिहास फलटण गावी, असा इतिहास फलटण गावी, माहिती वाचावी पुस्तकात. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. याच गावी आज माऊली थांबते, याच गावी आज माऊली थांबते, भाविकांची होते बहुगर्दी. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. पंचक्रोशीतील येती नारी नर, पंचक्रोशीतील येती नारी नर, वाद्यांचा गजर स्वागताशी. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. फुगड्या भारुडे कीर्तन भजन, फुगड्या भारुडे कीर्तन भजन, ऐकता ती जन असंख्यात. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. असा हा सोहळा फलटणी होतो, मुक्कामी राहतो वारकरी. असा हा सोहळा फलटणी होतो, मुक्कामी राहतो वारकरी. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. वारीचा प्रवास अर्ध्याच्याही वर, वारीचा प्रवास अर्ध्याच्याही वर, झाला भीमातीर गाठण्याचा. गावाचे दैवत प्रभू रामचंद्र, भव्य ते मंदिर श्रीरामाचे. याप्रमाणे आजचा हा मुक्काम सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये प्रभुरामचंद्राच्या या नगरीमध्ये आजचा माऊलीच्या वारीचा मुक्काम होतोय आणि उद्याचा मुक्काम हा बरड गावामध्ये होणार आहे. उद्याच्या भागाचं वर्णन अभंगवाणीमधून माऊली ज्याप्रमाणे मला बुद्धी देतील त्याप्रमाणे मी नक्कीच करेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.